Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लौकीचे पराठे, भाजी, वडे तुम्ही खूपदा खाल्ले असेल, तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे लौकीपासून बनवलेली काही वेगळी अशी खूप हेल्दी आणि टेस्टी अशा नाश्त्याची रेसिपी, जी बनवायला खूप सोपी आहे आणि खायला पण मस्त आहे. लौकी खायचे खूप फायदे आहे, पण लौकी सर्वांना आवडत नाही, तर आपण या नाश्त्यामध्ये लौकी वापरली आहे, कुणाला माहिती पण पडणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. लौकीचा नाश्ता बनवण्यासाठी सर्वात पहिले अर्धा किलो मी लौकी घेतली आहे. लौकीचा आतला व्हाईट भाग मी काढून घेतला आहे आणि सर्व लौकी मी किसून घेतली आहे. आता यामध्ये मी एक कप बारीक रवा घालत आहे. वन फोर्थ कप मी बेसन घालत आहे. बेसननी छान टेस्ट येते. एक चम्मच मी ओवा क्रश करून घालत आहे आणि पेस्ट करून घेतली आहे मी अद्रक आणि सहा सात हिरव्या मिरच्या, ती पेस्ट घालून घेतली आहे. एक चम्मच मी आमचूर पावडर घातला आहे, त्यामुळे छान टेस्ट येते. मिरच्या जास्ती तिखट नाही आहे, त्यामुळे मी कलर पण छान येतो म्हणून एक चम्मच मी लाल तिखट घालून घेतला आहे. तुम्ही याऐवजी काश्मीरी लाल मिर्च पण घालू शकता. अर्धा चम्मच मी हळद घालून घेतली आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेत आहे आणि कोथिंबीर घालून घेत आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. लौकीमध्ये पाणी असल्यामुळे यामध्ये पाणी नाही घालायचं आहे.
थोड्या वेळ मिक्स करून रेस्टवरती ठेवायचं आहे. जितकं पण इथे पाणी असेल ते रिलीज होणार, तर आपल्याला बॅटरमध्ये कन्सिस्टन्सी माहिती पडणार. पंधरा मिनिट झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनिट नंतर चेक करून बघू. हे जे मिश्रण आहे ते छान घट्ट झाले आहे, कारण की आपण यामध्ये रवा घातला होता. लौकीनी जितकं पण पाणी सोडलं आहे ते रव्यानी सर्व शोषून घेतलं आहे. तर आता यामध्ये टेस्टसाठी दोन चम्मच मी दही घालून घेत आहे आणि छान मिक्स करून घेत आहे. ढोकळा आणि डोसासारखी कन्सिस्टन्सी नाही ठेवायची आहे, हे मिश्रण थोडं घट्टच ठेवायचं आहे. आणखी सॉफ्ट पाहिजे असेल तर तुम्ही सोडा पण घालू शकता यामध्ये. आता हे सर्व मिश्रण मी स्टीम करून घेणार आहे, वाफून घेणार आहे. त्यासाठी मी प्लेट घेतली आहे, त्यावरती तेल लावून मी हे सर्व मिश्रण अशा पद्धतीने जाडसर असं थापून घेत आहे. यासाठी मी स्टीमरचा वापर केला आहे. तुम्ही एका कढईमध्ये स्टँड ठेवून गर पाणी गरम करून त्यावरती ही प्लेट ठेवून झाकण झाकून पण तुम्ही वाफवून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी स्टीमरमध्ये पाणी टाकलं आहे आणि ती प्लेट त्यावरती ठेवून अशा पद्धतीने मी वाफवून घेतलं आहे. तर चेक करून बघू, चाकूनी मिश्रण लागलेलं नाही आहे चाकूला, म्हणजे तर मिश्रण आपलं रेडी आहे. बाहेर काढून घेऊ आणि थोडं थंड झालं की कडेनी आपण मोकळं करून घेऊ आणि अशा पद्धतीने आपण काढून घेऊ. छान फ्लफी झालं आहे, त्यामुळे इझिली ते निघालं पण मिश्रण.
आता सर्व मिश्रणाच्या आपण वड्या बनवून घेऊ. तुम्हाला जशा पाहिजे तशा तुम्ही वड्या बनवू शकता. मी अशा चौकोनी बनवून घेत आहे. जास्ती तेलाचा वापर पण नाही आहे आणि खायला पण छान असतात, टेस्टी लागतात. बरेच जण लौकी खात नाही, तर अशा पद्धतीने बनवून दिले तर लहान मुलंसुद्धा खाणार. एक वडी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, मस्त फ्लफी आणि छान झाली आहे. थोडं तेल घेतलं आहे मी पॅनमध्ये आणि एक चम्मच मी मोहरी घालून घेतली आहे. एक चम्मच मी तीळ घालून घेतली आहे. दहा बारा कढीपत्त्याची पानं घातली आहे आणि ह्या सर्व वड्या मी त्यावरती ठेवून देणार आहे. अशा पद्धतीने हलवून घेणार आणि पलटून घेत आहेत. अलटून पलटून ह्या शेकून घ्यायच्या अशा सर्व वड्या. थोड्या हलक्या हाताने पलटवायच्या आहेत. हे बघा, तयार झाले आहे. खूप सुंदर असे दिसून राहिले आहे. खूप टेस्टी असते खायला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.